जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या आवडत्या चॅनलवर मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि माझ्याबरोबर हे माझ्या भोवताली जे पक्ष्यांचा गजगजाट चालू आहे तेही आपलं स्वागतच करीत आहे. बंधून, आपण श्री संत कबीरांच्या दोहाचा विचार करीत आहोत आणि मी माझ्या परीनं त्या दोहाचं विश्लेषण आपल्यासाठी खास करीत आहे. आज मी आपल्या पुढे तिसरा दोहा घेऊन आलेलो आहे आणि तो ते तो तिसरा दोहा अत्यंत महत्त्वाचा आहे मायबाप हो, कारण या साधू संतांच्या अशा दोहामध्ये आपल्याला आपल्या जीवनाचं सार साधलेलं असतं. या कबीरांच्या दोहाचं पालीमध्ये लिप्यंतर, कबीरांचा दोहा हा देवनागरी लिपीमध्ये आहे, परंतु तुम्हाला पाली लिपी यावी, पाली लिपी शिकावी, पाली लिपी आत्मसात करावी म्हणून मी प्रत्येक दोहाचं पाली लिप्यंतर तुम्हाला या माझ्या फळ्यावर करून दाखवलेलं आहे. आज मी आपल्याला तिसरा दोहा घेऊन येत आहे. तो तिसरा दोहा कसा पाहता, हा तिसरा दोहा, या दोहावर मी बोललेलो आहे, दोन व्हिडिओ माझे झाले त्यावर. आता हा तिसरा दोहा घेत आहे, तर तोही काळजीपूर्वक आपण पाहावा. काय म्हणतोय? दूर हे र आहे, ब वर आपण रफार देतो ना, रफार देतो, ब वर रफार देतो, मग रफार दिल्यामुळं ते अक्षर लहान काढायचं असतं पाली लिपी व्याकरणाच्या नियमाने. हा, तर हे दुर्बल म्हणजे दुर्बल, दुर्बल को, दुर्बल को ना सताइये, दुर्बल को ना सताइये. दुर्बलाला त्रास देऊ नका. दुर्बल हे गरीब असतात आणि त्या दुर्बलांना त्रास मी देऊ नका. कारण काय होतं माहिती आहे का? जी स की, जी स की मोटी हाय, जिसकी मोटी हाय, दुर्बल को ना सताये, दुर्बल को ना सताये, जिसकी मोटी हाय, जिसकी मोटी हाय. माझ्या पाली लिपी शिकणाऱ्या बांधवांना मी एक नम्र प्रार्थना करतो, हात हात जोडून प्रार्थना करतो की बाबांनो, पाली लिपी शिका. सम्राट अशोकाच्या काळामध्ये जी पाली लिपी होती तिचं संवर्धन व्हावं, तिचं जतन व्हावं, ती सर्वांना यावी हा उद्देश आहे आणि म्हणून मी पाली लिप्यंतर करीत आहे.
तुम्ही हळूहळू शिकल्यानंतर तुम्हाला याचं देवनागरी लिपीमध्ये सुद्धा तुम्हाला मग ते कळणार आहे. नाहीतर मी बोलतोय तर तुम्ही लिहून घेतलं तरी चालेल, हे शिकवत असताना लिहून घेतलं तरी चालेल. देवनागरी लिपीमध्ये लिहा तुम्ही, नंतर त्याचं तुम्ही पाली लिप्यंतर करा, परंतु याचं स्क्रीन कॉट काढून ठेवा जेणेकरून तुम्हाला ते मागं पुढं उपयोगी येईल. हां, दूर दुर्बल को ना सताइए जिसकी मोटी हाय. दुर्बल को न सताए, दुर्बल को ना सताए जिसकी मोटी हाय. आता हे हे काय सांगितलं असेल दुर् हे संत कबीराने आपल्याला काय सांगितलं बरं? दुर्बलांना त्रास देऊ नका, दुर्बल हे गरीब असतात, ते मायेचे हे असतात. मग आता हे पहा, बी ना बी ना, आता हे जो हा हे व आणि हे कलाकाना कला के. हा पुढे पहा आता, जरा धाप बसतो. बी बी ना जीव के, बी ना जी व के, बिना जीव के. हे स आहे, स स ला आपण व जोडलेला आहे. स्वा स से, बिना जीव के श्वास से, बिना जीव के श्वास से, लोहा लोहा. त्रासच लय व्हायला लागला हो, लय त्रास व्हायला लागला. भ स म, बिना जीव के श्वास से, लोहा भस्म हो जाय. कबीरा, कबीरा पुढं मी लिहिलं नाही. लोहा भस्म हो जाय.
त्याचा थोडक्यात सारांश सांगतो. थोडा धाप लागलेले आहे म्हणून जरा दमल्यासारखं होते, दुसरं काय नाही. दुर्बल को न सताईये. बाबानो, दुर्बलांना त्रास, कबीर महाराज म्हणतात, कबीर महाराज काय म्हणतात की दुर्बलांना त्रास देऊ नका. दुर्बल हे दुर्बल असतात. बाबानो, तुमचा बरोबर मुकाबला करण्याला त्यांचं एवढं बळ नसतं. आता शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा, नाहीतर आर्थिक म्हणा. दुर्बल को न सताये जिसकी मोठी हाय, कारण त्यांची हाय मात्र मोठी असते, त्यांनी दिलेला तळतळाट मोठा असतो, त्यांनी दिलेला शाप मोठा असतो. म्हणून दुर्बलांना त्रास देऊ नका. दुर्बलांकडे काय शारीरिक ताकद नाही, नाही का? तुमच्या संग कोर्ट कचेऱ्या करायसाठी त्यांच्याकडे पैसा नाही, गरीब आहेत. पण ह्या गरिबांची हाय मात्र मोठी असते, ह्या गरिबांची तळमळ फार मोठी असते, या गरिबांचा शाप मात्र मोठा असतो. म्हणून बिना जीव के श्वास से, बिना जीव, असा एक जीव आहे बाळानो, असा एक जीव आहे ती श्वासच घेत नाही. काय आहे ते? मग ते सांगितलं तुम्हाला, लोहा भस्म हो जाय. हा, लोहा भस्म हो जाय. लोखंडाच्या अंगी, लोखंडाच्या अंगी कोण जन्मत? गंज, जंग, जंग म्हणतो आपण त्याला, काय जंग म्हणतो. मग लोखंडाच्या अंगी, कठीण लोखंडाच्या अंगी जंग जन्म पावतो. परंतु तो ज तो जंग काय करतो? त्या लोखंडाला खाऊन टाकतो. याचा अर्थ असा होतो की तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये जर स्वार्थ बुद्धी असेल, तुमच्यामध्ये वैगुण्यता असेल, तुमच्यामुळं तुमच्यामध्ये पापदृष्टी असेल, षडरिपू असतील, काम क्रोध लोभ मोह मत्सर असेल, तर ते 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 तुमच्या जीवनाला, ते तुमच्या जीवाला जंग आहेत. गंज गंज लागला आपण म्हणतो नाही का, आणि अमक्या अमक्या लोखंडाला गंज लागला आणि गंज लागला लोखंड झिजत, तसं तुम्हाला जर गंज लागला कशाचा, ह्या सहा षडरिपूंचा, तर मात्र तुम्ही सुद्धा भस्म होऊन जाईल, म्हणजे तुम्ही सुद्धा तसंच जळचाल. म्हणून माणसाच्या अंगामध्ये अहंकार नसावा. कबीर महाराजांना इथं एवढंच सांगायचंय की तुमच्या अंगामध्ये षडरिपू नसावेत, नाहीतर जसं लोखंडाच्या पोटी जंग गंज जन्मतो आणि तो लोखंडाला खाऊन टाकतो, तशाच पद्धत पद्धतीप्रमाणे तशाच पद्धतीप्रमाणे तुमच्या तुमच्यामधूनच जन्मलेला जो अहंकार आहे, जो लोभ आहे, जो पापदृष्टी आहे, ते तुम्हाला खाऊन टाकल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी श्री संत कबीर महाराजांनी म्हटलेलं आहे. आणि या ठिकाणी आता बाळांनो मी थांबवतो, कारण हे दहा दहा मिनिटाच्या पुढे चालत नाही, काय कुणाच्या ते चालत नाही, नाहीतर मग दोन दोन वेळेवर दोन दोन तास दोन दोन दिवस बोलण्याची आपली क्षमता होती. आता संपली, आता म्हातारा झालो. आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आर्थिक मदत करा, कारण तुम्ही तुम्ही जर आर्थिक मदत केली तर हे म्हातारा चार दिवस जास्त टिकल. हो. आणि हे या काय म्हणतोय आपण ते नेटला नेटला वगैरे मला आणि जो थोडंसं दवाखान्याला ह्याला त्याला खर्च करावा लागणार आहे, म्हणून बाबांनो मला आर्थिक मदत देखील करा. आव्हान करतोय मी. माझा नंबर वर दिलेलाच आहे, पे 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 काय म्हणते त्याला, फोन पे फोन पे क्रमांक दिलेला आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न. म्हणून माझ्या दानशूर माझ्या बांधवांना मी आव्हान करतो की मला आर्थिक सहकार्य करून एक ह्या बुद्ध विटेवरी या चॅनलला जिवंत ठेवण्याची चळवळ करा. सब पाप स अकरणं कुशलस्य उपसंपदा सचित पर्योदपणं एतं बुद्धान शासनं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय भीम, जय भीम, जय भीम.